सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. उद्या आहे अष्टमी आणि उद्या अष्टमीला आपल्याला आई भगवतीची सेवा करायचं आहे, आपल्या कुलस्वामिनीची सेवा करायचं आहे. सर्वात अगोदर तर आपल्याला आई भगवतीला लवंगाचं अर्चन करायचं आहे, कारण आई भगवतीला लवंगा खूप आवडतात, खूप प्रिय आहेत. आणि आपण जर त्या लवंगा आई भगवतीला अर्पण केल्या तर बघा आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहते आणि आपल्याला आई भगवतीचा पण आशीर्वाद भेटत असतो. आणि ज्या काही सेवा असतात ना, त्या सेवा पैशासाठी किंवा आपल्याला भरपूर असं धन भेटावं म्हणून करण्यापेक्षा आई भगवतीचा आपल्या डोक्यावर हात राहावा, आपल्या मुलांबाळांना आशीर्वाद भेटावा. कारण कसं असतं, आपल्या कुळाचं रक्षण करत असते ती, आणि आपण जर आपण तिची सेवा केली तर ती बरोबर आपल्या आपल्या जर सोबत असेल तर आपल्याला कशाची काही कमी पडत नाही बघा. म्हणून आपल्याला आई भगवतीची सेवा करायचं आहे. तर काय करायचं आहे, अकरा लवंगा घ्यायच्या आहेत, फुलासगट घ्यायचा आहे आणि जो फुलाचा भाग असतो तो आपल्याकडे करायचा आणि हातात लवंग घ्यायची आणि नवार्णव मंत्राचं पठण करायचं आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चय नमो नमः असं म्हणायचं आहे. हा मंत्र जप करायचा, नवा नवार्णव मंत्र जप करायचा आणि नमो नमः म्हणलं की आईच्या चरणावर अर्पण करायचं बघा. जी आई तुळजाभवानीची, आता तुमची कुलस्वामिनी जी असेल त्या कुलस्वामिनीच्या समोर ती तिच्या चरणावर ती लवंग अर्पण करायचं. असं आपल्याला अकरा लवंगाचं आई तुळजाभवानीला उद्या अर्चन करायचं आहे. त्याचबरोबर उद्या सर्वांनी कुंकुमार्चन करायला कुणीही विसरायचं नाही. तुमच्या घराजवळ, तुमच्या जवळपास कुठं स्वामी समर्थ जर केंद्र असेल तर बघा सामुदायिक सेवेला खूप महत्त्व असतं. तुमच्या एकटीनं दुर्गा सप्तशती पाठ केल्यानं जे प्रश्न तुमचे सुटत नाहीत, हो मान्य आहे, तुमच्या जर घराजवळ नसेल तर चालेल, परंतु तुमच्या जवळपास जर स्वामी समर्थ केंद्र असेल तर आवर्जून उद्या अष्टमीला तुम्ही केंद्रात दुर्गा सप्तशती पाठ सप्तशती पाठ करायला विसरू नका. कारण केंद्रात होतो म्हणजे होतोच, शंभर टक्के दुर्गा सप्तशती पाठ होतो केंद्रात, कुंकुमार्चन होतं केंद्रात. कारण प्रत्येक केंद्रामध्ये पाठ हा महिन्याच्या अष्टमीला होतो. मग उद्या तर महाअष्टमी आहे, तर शंभर टक्के नक्की केंद्रात उद्या दुर्गा सप्तशती पाठ होणार. मग तुम्हाला जर जमलं तर केंद्रात आवर्जून जावा बघा आणि कुंकुमार्चन पण करायला विसरू नका. त्यानंतर आपल्याला एक खूप प्रभावी असा उपाय पण करायचा आहे लवंगाचा. आपल्या घरामधली लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान राहण्यासाठी, सगळ्याचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्याला आपल्या घरातली निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी आपल्याला एक लवंगाचा उपाय करायचा आहे.
महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. मी मागं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं की फक्त दोन मिनिट लागतात किंवा एकच मिनिट लागतं बहुतेक, मी तुम्हाला वाचून दाखवलं आहे महालक्ष्मी अष्टकम. इंद्र महालक्ष्मी अष्टकम. इंद्र उवाच नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. असं आहे बघा महालक्ष्मी अष्टकम. फक्त का नाही ल पाच मिनिटसुद्धा लागणार नाही बघा, दोनच मिनिट लागतं एक वेळेस महालक्ष्मी अष्टकम वाचायला. एक लवंग घ्यायची हातात, महालक्ष्मी अष्टकम वाचायचं, ती बाजूला ठेवायची, परत दुसरी लवंग घ्यायची, त्या ल लवंग घ्यायची, महालक्ष्मी अष्टकम वाचायचं. असं अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टकम वाचायचं. अकरा लवंगावर प्रत्येक लवंग हातात घेऊन महालक्ष्मी अष्टकम वाचायचं आणि ती लवंग परत पुन्हा तुमच्या एक दिवस आई भगवतीच्या चरणावर तिथंच ठेवायची, ती लवंग बाजूला ठेवायची बरं का. आणि जी आपण अर्चन केलेल्या लवंगा आहेत त्या ओम ऐम ह्रीम क्लीम चामुंडावीचे, ती लवंगा ती आईच्या चरणावर आणि ती बाकीच्या लवंगा आहेत तिथंच ज जवळपास ठेवायच्या. आणि त्या परत पुन्हा लवंगा दुसऱ्या दिवशी काढायच्या, उद्या सेवा केलेल्या लवंगा काढायच्या आणि तिजोरीमध्ये ठेवायच्या. आणि परत पुन्हा काय करायचं, मग शुक्रवार, मंगळवार, अष्टमी, पौर्णिमा काय करायचं माहिती आहे का, डबल ती लवंगा, ती जी सेवा केलेली लवंग असते का ती लवंग बाजूला ठेवायची, दुसऱ्या लवंगा घ्यायच्या. पौर्णिमेला लवंगा, आता बघा ही झालं, आता अष्टमी आहे, ही झालं की परत तुम्ही हीच सेवा काय करू शकता, पौर्णिमेला पण तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता. आता ही झालं का त्याच्यानंतर परत पुन्हा काय करायचं, दुसरी अष्टमी आली का त्या अष्टमीला सेवा करायची, किंवा पौर्णिमा झाली की आता आपण सेवा केली, आता चार पाच दिवसच होते ना, मग त्यानंतर काय करायचं, शुक्रवार मंगळवार आला की काय करायचं, आणखीन अकरा लवंगा घ्यायच्या. आणि त्या जुन्या लवंगा आहेत ना त्या आपल्या घरामध्ये जेव्हा आपण कापूर जाळ कापूर जाळतो बघा, आरती करतो आणि त्याच्यानंतर कापूर राहतो, मग तो कापूर असतो ना, आरती झाल्यानंतर तो कापूर असतो का, त्या त्या त्याच्यातल्या दोन दोन लवंगा काय करायच्या त्या कापरावर टाकायच्या. आणि आपण घरात आरती फिरवतो बघा, सगळ्या घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये आरती फिरवतो, टॉयलेट बाथरूम सोडायचं आणि सगळ्या घरामध्ये कानाकोपऱ्यामध्ये आरती फिरवायची आणि त्याच्यावर लवंगा दोन टाकायच्या आणि ती आरती फिरवायची, जेणेकरून आपल्या घरामधली सगळी निगेटिव्हिटी, आपण जे काय बोलतो ना, आपल्याला चुका होतात बघा आपल्याकडून, मोठ्या मुलांना मोठ्यानं बोलतो, काहीतरी एखादा आपल्या तोंडातून अपशब्द निघालेला असतो, ती घरामध्ये निगेटिव्हिटी अस्तित्व मांडून बसलेली असते ना, ती जाण्यासाठी आपण काय करायचं, ती लवंगा त्या कापरावर टाकायचं आणि त्याच्या घरामध्ये ते सगळीकडं धूर द्यायचा त्या लवंगाचा घरामध्ये, जेणेकरून आपल्या घरातली निगेटिव्हिटी जावी. असं लवंगा ही झाल्या का, ज्या जुन्या आहेत त्या लवंगा दुसरा शुक्रवार मंगळवार पौर्णिमा काय येते अष्टमी, आता ह्या शुक्रवारी आपण केला सेवा की त्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आणि ज्या जुन्या आहेत का त्या देवघरामध्ये तिथे एका प्लेटात वाटीत ठेवायच्या. आणि त्या काय करायच्या, दररोज त्या दोन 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 लवंगाही करून आठ दिवसात लवंगा पार होऊन जातात. एक एक जरी टाकले तर दहा अकरा दहा अकरा लवंगा असतात, अकरा लवंगा असतात, त्या पूर्ण संपून जातात. मग द परत अजून शुक्रवारी तीच सेवा करायची, कारण शुक्रवारची सेवा आहे ना महालक्ष्मी महालक्ष्मी अष्टकमची जर आपण केली तर खूप प्रभावी आहे. बघा तुम्ही ही सेवा करून बघा, अनुभव नक्की शंभर टक्के येणार आणि घरातली निगेटिव्हिटी ही शंभर टक्के जाणार म्हणजे जाणार. आणि जो तुमचा वायपट खर्च होतो ना तो वायपट खर्चसुद्धा होणार नाही. जसं आपण वैभवलक्ष्मी व्रत करतो ना, त्या वैभवलक्ष्मी व्रत केल्यानंतर आपल्याला अनुभव येतो ना, तसंच आपल्याला ही जर सेवा केली दर शुक्रवारी शुक्रवारी फक्त अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टकम वाचायचं आणि त्या नवीन सेवा केलेल्या तिजोरीत ठेवायच्या, जुन्या काढायच्या आणि त्याची सेवा आठ दिवस ती आपल्या घरामध्ये जळायची. सगळी निगेटिव्हिटी निघून जाते आणि आपलं घर पॉझिटिव्ह होतं. मग तर सर्व ताईंनी उद्या महालक्ष्मी अष्टकमची सेवा करायला पण विसरू नका आणि अष्टमीला कुंकुमार्चन करा. शक्य असेल तर दुर्गा सप्त सप्तशती पाठ घरात करा, नाहीतर सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करायला विसरू नका. तर उद्या सेवा आवर्जून करा आणि आई भगवतीला कुलस्वामिनीला लवंगाचं अर्चन तर जरूर करा. बघा काही नाही, अकरा वेळेस नवार्णव मंत्र म्हणायला फक्त का नाही पाच मिनिट लागतं. तर सर्व ताईंनी ही सेवा आवर्जून करा आणि आपल्या कुलस्वामिनीचा आपल्यावर आपल्या कुळाचं रक्षण कर करावं असं वाटत असलं तर सर्वांनी नक्की आवर्जून ही सेवा करा. तर सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ. नवरात्रीच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आणि सर्वांकडून आई भगवतीची सेवा घडो, सर्वांच्या डोक्यावर त्यांची त्यांची कुलस्वामिनी आशीर्वादाचा हात ठेवो, हीच आई भगवती चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओचा एंड करते. भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.